नमस्कार, Storyzilla मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या रोजच्या प्रवासात किंवा निवांत क्षणात कथांच्या अद्भुत दुनियेत रमण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला, आजच्या कथेला सुरुवात करूया.
एक होतं छोटासा खेडेगाव. गावातले बहुतेक लोक गरीबच होते. काबाड कष्ट करून जेमतेम दोन वेळची भाकरी त्यांना मिळत असे. त्या गावात दोन चोर राहत असत. लोकांना लुबाडून पोट भरणं हा त्यांचा धंदा होता. नाना तऱ्हेच्या युक्त्या लढवून ते चोऱ्या माऱ्या करीत आणि दुसऱ्यांच्या कष्टाची कमाई लुबाडून नेत. बिचारे गावकरी चोरांच्या नावाने तळतळाट करीत, त्यांना शाप देत, पण त्यांना काय होणार? चोरांचा धंदा मजेत चालला होता, कारण त्या चोरांना अजून कोणी शिरजोर भेटलाच नव्हता. लोकांना वाटे, या ठकांना एखादा महाठक भेटल्याशिवाय यांची खोड जिरणार नाही. लोक त्या दिवसाची वाट पाहत होते. गावातल्या फुटकळ चोऱ्या करून एके दिवशी चोर कंटाळले. आधीच गावातले लोक गरीब, त्यांच्याकडे चोरी करून काय मोठं ढबोल मिळणार? तेवढ्या तुटपुंज्या मिळकतीवर चोरांचं भागेना. तेव्हा त्या दोघांनी ठरवलं की शहरात जाऊन आपल्या धंद्याचा जम बसवायचा. शहरातले लोक श्रीमंत, तिथे आपला धंदा झकास चालेल. बेत पक्का करून दोन्ही चोरांनी एका भल्या पहाटे गाव सोडलं. मी ते शहराकडे निघाले. मजल दरमजल करीत त्यांचा प्रवास चालला होता. वाटेत भेटणाऱ्या प्रवाशांकडून ते शहराची माहिती गोळा करीत होते. शहरात श्रीमंत लोक कोण आहेत, किती आहेत, ते कुठं राहतात वगैरे सारी बित्तम बातमी त्यांनी मोठ्या कुशलतेनं गोळा केली. त्यात एक महत्त्वाची गोष्ट त्यांना कळली, ती म्हणजे शहरात एक म्हातारी राहते. तिच्याकडे खूप पैसा अडका आहे, पण ती म्हातारी महाधूर्त आहे. आपल्या संपत्तीचा तिनं कुणाला थांग पत्ता लागू दिलेला नाही आणि तिला अजून कोणी फसवू शकलेलं नाही. चोरांनी विचार केला, शंभर किरकोळ ठिकाणी चोऱ्या करण्यापेक्षा त्या एका म्हातारीची संपत्ती मिळवली तर जन्माची ददात मिटेल. ती असेल ठक, पण आपणही महाठक आहोतच की. बघूया कोण हरतनी कोण जिंकतं ते. आणि मग आपसात ठरवल्याप्रमाणे शहरात जातात चोरांनी म्हातारीचं घर शोधून काढलं. घर कसलं? ती बिलंदर म्हातारी एका छोट्याशा झोपडीत राहत होती. त्या झोपडीचा अवतार, म्हातारीची फाटकी तुटकी अंथरुणं, पांघरुणं, विटके कपडे आणि एकूणच सगळी कळा पाहून कोणाला स्वप्नातही वाटलं नसतं की ही म्हातारी खूप श्रीमंत आहे. पण चोर गोंधळल्या नाहीत. तो म्हातारीचा वरचा देखावा आहे हे त्यांनी ओळखलं. आजीबाई, आम्ही प्रवासी आहोत, खूप थकलो आहोत, घोटभर पाणी मिळेल का? त्यांनी काकुळीतीने विचारलं. या बाबांनो या, उन्हातानाचे आल्लात, घटकाभर विश्रांती घ्या. नुसतंच पाणी कशाला? घासभर भाकर तुकडा खा, थोडी विश्रांती घ्या आणि मग पुढं जा, म्हातारी प्रेमाने म्हणाली. चोरांना काय, तेच हवं होतं. ते ऐसपैस बसले. गप्पा मारता मारता त्यांचं जेवण चाललं होतं. म्हातारी चांगलीच बोलकी होती.
तिच्या जिभेवर जणू काही साखरच पेरली होती. कोणत्या गावचे रे बाबांनो तुम्ही? कुठपर्यंत जाणार? म्हातारीनं चौकशी केली. अ, पोटा पाण्यासाठी काहीतरी कामधंदा करायला निघालो आहोत आम्ही आजीबाई. म्हटलं शहरात काहीतरी रोजगार मिळेल. चोरांनी बतावणी केली. अरे मग माझ्याच झोपडीत राहा ना, मला सोबत होईल नि तुमचंही काम होईल. म्हातारीनं आग्रह केला. मग काय विचारता, चोरांचं चांगलंच फावलं. त्यांनी म्हातारीच्या घरात ऐसपैस पथारी पसरली. दुसऱ्या दिवसापासून ते म्हातारीची मोठ्या मान भावीपणानं सेवा करू लागले. दिवसभर ते म्हातारीला कुठल्याच कामाला हात लावू देत नसत. रात्री झोपताना आळीपाळीनं तिचे पाय चेपून देत. एकीकडे ही सेवा चालली असतानाच दुसरीकडे त्यांचं महत्त्वाचं काम चालू होतं. म्हातारीनं पैसा कुठं दडवून ठेवला असावा याचा ते कसून शोध घेत होते. म्हातारी झोपडीत राहत असली तरी तिची बरीच मोठी शेती होती, मळा होता आणि बरीच मायाही तिने गाठीला बांधून ठेवली आहे असा त्यांचा कयास होता. पण तो पैसा म्हातारीने कुठं दडबला याचा त्यांना थांग पत्ता लागेना. रात्री म्हातारी झोपली की त्यांची शोधाशोध चालू व्हायची. हे उकरून पहा, ते उकरून पहा असा त्यांचा उद्योग रात्रभर चाललेला असायचा. म्हातारीची चाहूल लागली की ते पुन्हा झोपी गेल्याचं सोंग घ्यायचे. कधीकधी त्यांना वाटे, म्हातारी आपल्यावर पाळत ठेवीत नाही ना, पण तिला त्यांचा संशय आल्याचं कधी जाणवलं नाही. मात्र ती वारंवार म्हणायची, अलीकडे चोरांचा फार सुळसुळाट झालाय, सावध असा. एके दिवशी रात्री दोघं चोरांनी म्हातारीची चूल उकरून काढली. चुलीखाली तिनं नक्कीच धन पुरून ठेवलं असावा असं त्यांना वाटत होतं. पण कसलं काय नि कसलं काय, रात्रभर खणून खणून दम निघाला, पण धन काही सापडेना. इतक्यात त्यांना म्हातारीची चाहूल लागली. लगबगीनं ते आपल्या अंथरुणावर जाऊन पडले. म्हातारी उठून त्या ढिगाऱ्याजवळ गेली आणि सगळा प्रकार लक्षात येताच मोठमोठ्यानं रडू लागली, ओरडू लागली. चोर धावतच तिच्याजवळ आले. त्यांनी परीपरीनं म्हातारीची समजूत घातली, पण ती काय ऐकेना. तिच्या आरड्याओरड्यानं लोक जमा झाले तर गवगवा व्हायचा याची त्यांना काळजी पडली होती. म्हातारी रडतच होती. माझी चूल की रे मेल्यांनी उखडली, आता मला नवीन चूल बांधायला लागणार. शेवटी त्या दोघांनी तिला नवीन चूल बांधून देण्याचं आश्वासन दिलं आणि त्याप्रमाणे त्यांनी चार पाच दिवस खापून म्हातारीला नवी कोरी चूल बांधून दिली. असेच आणखी काही दिवस गेले. बोलता बोलता चोरांना सुगावा लागला की म्हातारीनं धन शेतात पुरून ठेवलं आहे. झालं, लगेच ते कामाला लागले. म्हातारीचा डोळा चुकवून त्यांनी शेतात खणायला सुरुवात केली. एक जण म्हातारीवर पहारा करायचा आणि दुसरा शेत खणायचा. अशी आळीपाळीनं त्यांची खोदाखोदी सुरू होती. बघता बघता सारं शेत खणून झालं, पण धनाचा कण देखील सापडला नाही.
चोर वैतागले, कपाळाला हात लावून बसले. अशा ऐनवेळी म्हातारी येऊन उभी राहिली आणि उकरलेल्या शेताचा तो अवतार बघताच मोठमोठ्यांना रडू लागली. देवा रे देवा, काय करू आता? या चोरांनी नुसता छळवाद मांडलाय. माझ्या म्हातारीचं सारं शेत की रे उकरून काढलं मेल्यांनी. म्हातारीला गप्प करता करता चोरांची पुरेवाट झाली. करतात काय? चोरीचा मामला आणि हळूहळू बोंबला. शेवटी म्हातारी म्हणाली, बाबांनो, जर अनायासे शेत खाणून निघालच तर तुम्ही नांगरणी करून टाका शेताची, नाहीतरी आता पेरणीचे दिवस ठेपलेच आहेत. चोरांनी मुकाटानं माना डोलावल्या. करतात काय? धन मिळेपर्यंत त्यांना म्हातारीची खुशामत करणं भागच होतं. नाईलाजानं त्यांनी शेताची नांगरणी केली. श्रमांची सवय नसल्यानं त्यांचा चांगलाच पिछा पुरला. म्हातारीला फुकटचे नोकर मिळाले. एवढं झालं तरी चोर हिंमत हरले नाहीत. म्हातारीचं धन नाट्यानं लावलंच पाहिजे असा त्याने निश्चय केला. एव्हाना ते म्हातारीवर भलतीच खुश झाली होती. एकदा बोलता बोलता तिनं त्यांना दोघांना विश्वासात घेतलं आणि सांगितलं, हे बघा, तुम्ही भल्या घरातली चांगली मुलं दिसता. माझा तुमच्यावर पक्का विश्वास बसलाय, म्हणूनच आज मी तुम्हाला एक गुप्त गोष्ट सांगणार आहे. या कानाच्या त्या कानाला कळू द्यायची नाही भलं का? मी की नाही बरेच दागदागिने, पैसा अडका साठवून ठेवला आहे. गावात चोराची लाटांचा सुळसुळाट तुम्ही पाहताच आहात. म्हणून मी माझं सगळं धन झोपडीमागे जी पडकी विहीर आहे ना, तिच्यात दडवून ठेवलं आहे. धनाची पेटी तळाशी ठेवून वर भरपूर दगडधोंडे, काटेकुटे भरलेत आणि विहिरीवर चांगला पहारा ठेवला आहे. म्हातारीचं बोलणं चोर कान टवकारून ऐकत होते आणि त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांचे इतके दिवसांचे कष्ट अचानक फळाला आले. आता मात्र त्यांना म्हातारीच्या झोपडीत क्षणभर देखील राहावेना. विहिरीतलं धन केव्हा एकदा हाती पडते असं त्यांना होऊन गेलं. लगेच एका चांदण्या रात्री त्यांनी मुहूर्त साधला. म्हातारी डाराडोर झोपलेली पाहून ती दोघं विहिरीवर आली. एक भला मोठा आडजूड दोरखंड त्यांनी बरोबर आणला. एक चोर दुसऱ्याला म्हणाला, हे बघ, तू आत उतर. आतली धनाची पेटी या दोरखंडाला बांध आणि जोराचा हिसका दे, म्हणजे मी पेटी वर घेईन, नंतर दोर टाकून तुला बाहेर काढीन. दुसऱ्या चोरानं कमरेला दोरखंड बांधला आणि तो विहिरीत उतरला. आत उडी टाकताच कचकन सारे काटेकुटे त्याच्या अंगात शिरले. बिचारा रक्तबंबाळ झाला, पण त्यानं हू की चूं केलं नाही. कण्हात कुथत तो काटे बाजूला सारू लागला. पाहतो तर काट्याखोट्यांखाली खच्चून दगड भरलेले. ते दगडधोंडे बाजूला करता करता घामाघूम झाला. त्याच्या मनात विचार आला, मी एवढे कष्ट करायचे नि वरच्यानं मात्र फुकटच्या फाकटात धन मिळवायचं का म्हणून? हे नाही चालू देणार. मला पेटी मिळाली की तिच्यातलं अर्ध धन मी काढून घेणार. वरचा चोर विचार करीत होता की आतल्या चोराने एकदा का दोरखंडाला पेटी बांधली की ती बाहेर काढून तिच्यासकट पोबारा करायचा. आतला चोर मरू द्या आतल्यात, त्याच्या मूर्खपणाचं बक्षीस त्याला मिळालंच पाहिजे.
बराच वेळ खटपट केल्यावर एकदाची त्या चोराच्या हाताला ती पेटी लागली. चांगलीच लांबरुंद भली मोठी पेटी होती ती. तिच्यात खच्चून ऐवज भरला असेल या कल्पनेनं चोराच्या तोंडाला पाणी सुटलं. इतका वेळ झालेले श्रम तो विसरूनच सुद्धा गेला. एवढी संपत्ती मिळाल्यावर आयुष्यभर चिंता नको असं गोड स्वप्न पाहत त्यानं पेटी उघडली आणि बघतो तर काय, सारी पेटी दगडधोंड्यांनी गच्च भरलेली. मग मात्र त्याचे हातपाय गळाले, सारे त्राणच संपले त्याचे. म्हातारी चांगलीच बिलंदर निघाली होती असा राग आला तिचा त्याला. पण तिथे वेळ घालवून चालणार नव्हतं, बाहेर पडणं महत्वाचं होतं. दोरखंडाला पेटी बांधून वर पाठवली आणि वरच्या चोराला वस्तुस्थिती कळली तर तो आपल्याला वर काढणार नाही याबद्दल त्याची खात्री होती. आणि त्यात म्हातारीनं तिथं येऊन नेहमीप्रमाणे आरडाओरडा केला तर त्याची धडगत नव्हती. आता काय करावं बरं? डोकं खाजवून त्यानं विचार केला. शेवटी त्याला एक युक्ती सुचली. त्यानं काय केलं, पेटीतले दगडधोंडे काढून फेकून दिले, पेटीला दोरखंड बांधला आणि आत तो स्वतः जाऊन बसला. इतकं झाल्यावर त्यानं दोरखंडाला जोराचा हिसका दिला. वरचा चोर वाटच बघत होता. खुणेचा इशारा मिळताच त्यानं लगबगीनं पेटी ओढायला सुरुवात केली. पेटीचं वजन भलतंच होतं. ती वर ओढताना त्याला खूप त्रास होत होता. घाम फुटत होता, श्वास लागत होता, पण तरी तो हूं की चू न करता पेटी ओढत होता. ओढता ओढता गोड मनोराज्य करीत होता. पेटी हाताला लागताच इथून सुंभाला ठोकायचा, मग सारं धन माझ्या एकट्याचं होईल, आयुष्यभर बसून राहता येईल. विचार करीत करीत त्यानं पेटी बाहेर काढली आणि लगेच ती डोक्यावर घेऊन तो पळत सुटला. म्हातारी झोपडीच्या फटीतून सारा प्रकार पाहत होती. तिला हे सारं अपेक्षितच होतं. मनातल्या मनात हसत ती गाढ झोपी गेली. इकडे डोक्यावर पेटी घेतलेला हा चोर पळत होता, पळतच होता. त्याला धाप लागली होती. पेटीच्या वजनाने मान अवघडली होती. पळून पळून पायात गोळे आले होते, पण त्याला कसलीच पर्वा नव्हती. पेटीतला चोर मात्र आरामात दाराडोर झोपला होता. बरंच अंतर कापल्यावर मात्र चोराला पाय उचलेनात. आतापर्यंत चांगली फटफटीत पहाट झाली होती. रस्त्याच्या आतल्या बाजूची एकांतातली जागा पाहून त्यानं डोक्यावरची पेटी मेटाकुटीनं खाली उतरवली.
पहाटेचा गार वारा वाहत होता, त्यामुळे त्याला थोडी हुशारी वाटली. थोडंसं हातपाय मुरडल्यावर त्यानं मोठ्या उत्सुकतेनं पेटी उघडली आणि त्याला धक्काच बसला. त्याचा मित्र दुसरा चोर सावकाशपणे बाहेर पडला. बराच वेळ कोणी काही बोलले नाही. दोघांनाही धक्का बसला होता. एका क्षणात त्यांना कळून चुकलं होतं की त्यांनी म्हातारीला फसवण्याचा प्रयत्न केला, पण म्हातारीने मात्र त्यांनाच चांगली चद्दल घोडवली होती. त्यांनीच म्हातारीची चूल दुरुस्त केली, तिचं शेत नांगरलं आणि तिला एक नवीन झोपडी बांधून दिली आणि शेवटी दगडविटांनी गच्च भरलेली ही तुटकी-फुटकी पेटी आपल्या हाती दिली. मोठ्या हिमतीनं तिनं स्वतःचं धन आपल्या तडाख्यातून वाचवलं. आता त्रागा करून उपयोग काय? ठकाला कधी ना कधी महाठक भेटतो, हेच खरं.